See you, daddy. Bye. पण या दोघांना वरती बसायचं होतं, त्यांना असं फ्रंट सीट भेटलेस तर छान वाटतं त्यांना व्ह्यू. नमस्कार, कसे आहात? मजेत ना? आता इथे वाजतायत दुपारचे 12:30 आणि आजचं वेदर मी तुम्हाला दाखवेलच. तर आज जरा क्लाउडी आहे, फॉगी आहे आणि आज आम्ही जातोय इथल्या ऑटम फेअरसाठी. तर इथली फर्स्ट ऑटम फेअर आहे चर्चमध्ये, तिथे आम्ही आता जातोय आणि ती फेअर स्टार्ट होणार होती 12 वाजता आणि फिनिश होणार आहे 4 वाजता. 12 ते 4 अशी आहे फेअर. तर सध्याच आम्ही निघालो आहे आणि जास्त दूर नाही आहे घरापासून चर्च. कारने 5 मिनिट लागतात. आणि आज यांना पण ऑफिसला जायचं होतं 3-4 तासासाठी, तर यांना म्हटलं तुम्ही जाता जाता आम्हाला ड्रॉप करा. तर आता हे आम्हाला ड्रॉप करतील, त्यानंतर हे जातील ऑफिसला आणि मी या दोघांना घेऊन तिथे 1-1.5 तास थांबेल. तर त्या फेअरमध्ये काय काय आहे ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेलच. आता वेदर दाखवते बाहेरचं थोडं.
Be very happy that I can sit nice.
Okay, या. तर आम्ही आलो तेव्हापासून म्हणजे एक दीड आठवडा एकदम छान होतं वेदर, छान ऊन पडलेलं होतं आणि कालपासूनच जरा क्लाउडी आहे आणि असा फॉग आहे आता. पण असं खूप थंड नाही वाटत आहे, पण तरी असं ऊन नाही आहे, फॉगी आहे जरा वेदर. आणि आता ऑटम सुरू झालं की असं लीफ फॉल सुरू होतो इथे. तर हे कार्लाईल पार्क जे मी बऱ्याच व्हिडिओजमध्ये दाखवत असते. तर अजून पण फ्लॉवर्स आहेत, पण जसं आता ऑटमकडे जाईल, म्हणजे ऑटम सुरू होईल तेव्हा जे झाडांची पानं आहेत ते खूप सुंदर कलरची होतात. आता व्हायला सुरुवात झाली. येस. तर ह्या झाडाची पानांची कलर डिफरंट आहे. इकडे ह्या झाडाच्या पानाची जरा येलोइश ऑरेंज अशी झाली आहेत.
It's green.
Green as well. आणि इथे चर्चवर क्लॉक आहे, त्याच्यावर वेळ दिसत असेल तर 12 वाजून 35 मिनिट होत आहेत. आणि दोन्ही साईडने असं ब्रिज आहे, रिव्हर आहे याच्या खाली. See you, daddy, bye. तर आता आम्हाला यांनी इथे चर्चमध्ये ड्रॉप केलं आहे आणि इथून पण एक एंट्रन्स आहे, पण इथून जाता येईल का? मागून पण एक एंट्रन्स आहे. हो, इथून पण जाता येईल. तर इथे काय काय आहे ॲक्टिव्हिटीज त्या सगळ्या इथे यांनी लिहिल्या. तर आज 12 ते 4 हा सेल होता. केक स्टॉल आहे, फेस पेंटिंग आहे, हुक डक आहे, हॉटडॉग स्टॉल आहे, रिंग टॉस वगैरे आहे, तंबोला आहे. तर हे सगळं आतमध्ये आहे. तर क्रिशाचं फेवरेट आहे फेस पेंटिंग आणि आदर्शला हुक डक आवडतं ना. तर let's go inside. तर इथे आलो आहे आम्ही फेअरमध्ये. तर इथे बरेचसे स्टॉल्स वगैरे लावले आहेत आणि आम्ही आधी वेट करतोय फेस पेंटिंगसाठी. तर इथे फेस पेंटिंगसाठी क्यू आहे. तर क्रिशाला पहिले ते करायचं आहे फेस पेंटिंग आणि मग बाकीचे स्टॉल आम्ही एक्सप्लोअर करू.
तर फेस पेंटिंगसाठी क्रिशाचा नंबर लागला इथे. तर इथे त्यांच्याजवळ काही पिक्चर्स आहेत, तर त्याच्यातनं आपल्याला चूज करायचं आहे. तर क्रिशाने चूज केलं आहे बटरफ्लाय, रेनबो आणि फ्लॉवरचं फेस पेंटिंग. इथे टेडी टंबोला आहे, तर 3 3 for £1.
Yeah, so it's just, yeah, you get three tickets, and if it ends in a 5 or a 0, yeah, you win a prize.
Right. हां. तर क्रिशा फेस पेंटिंग करते तोपर्यंत विचार करते की इथे घेऊन घेऊ तंबोलाचं ticket. Okay, can you take three tickets for £1?
Right, so if you get a ticket, and if it has a 0 on the end or a 5 on the end, it wins a prize.
Right.
But anything else doesn't win a prize. All right. So there we go.
Three tickets you can choose at a time or one by one?
Oh, you can, however you choose.
Three. Right.
Yeah, that's all right. You can pick them all at once, or and you can open them up and have a look and see.
तर असे तीन ticket Choose करायचे आहेत. त्याच्या शेवटी 5 किंवा 0 और
Oh, good boy. All right.
O.
Oh, nothing on there.
<laughs>
Well, why don't you have try another three? Because you put a pound in.
तर शेवटी 0 किंवा असं 5 जर आलं नंबरच्या, तर याच्यातलं जे पण काही टॉय आहे ते ॲज अ म्हणजे Price म्हणून मिळतं.
Okay.
Oh, well done.
Ah, good.
<laughs>
Right, so now the next bit is you have to find out which one is 585. So, ah, okay, you've got that one. Yeah, that's definitely a win. Yeah. So that's a cat.
Oh, cat.
Yeah.
<laughs>
That's it. 10, 5, 0, 3.
Three.
Oh, there we go.
That's okay, thank you.
All right.
<laughs> तर सगळे स्टॉल फिरता फिरता मला इथे एक स्टॉल दिसला जिथे आपली
Okay.
This is, yeah, because we work in India, we're supporting schools and
इंडियामध्ये जे ऑटो rickshaw असते. Oh, okay. You are supporting school in India?
yeah.
Okay, right. I am from India.
Yeah, I know, <laughs> I can tell. <laughs> Yeah.
<laughs> Yeah.
Where are you from?
I am from central western part of India. It's near Mumbai.
Where? Oh, Mumbai, yeah.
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 तर इथे लिहिलं आहे Living Hope. So which school are you?
No, we have 11 schools and part schools. We have our own schools.
All right. तर आपल्या इंडियामध्ये जे स्कूल्स आहे, इम्पार्ट स्कूल्स इन इंडिया, त्यांना सपोर्ट करण्यासाठी इथे ते हे करतायत. तर इथून नक्कीच मी काहीतरी घेणार आहे. तर इथे इंडियन समोसा आहे 1 पाऊंड. नंतर guess Punjabi bear's name. What is that? Guess Punjabi bear's name? What?
Sorry?
Guess Punjabi.
Yeah, so this is our Punjabi bear. So you guess the name of the bear for a pound. What is he called? Mm.
And if it's correct, then correct.
And if I've got the name in an envelope under there, and then you win the bear.
Okay, all right. If it's correct, then they will win the bear. All right.
Mm.
We can try that. Greeting cards 2 पाऊंडचे आहे. टुकटुक म्हणजे हे auto rickshaw.
He's wearing his Punjabi suit, but it's a bit tight. He's had too much curry.
Yeah, <laughs> it's tight. <laughs> तर त्यांनी ह्या Teddy बिअरला पंजाब या समोसा आहे इथे, veg samosa.
And then here we have samosas.
It's in £1. Yeah. And what is this?
That's just a picture somebody did for me.
Okay. It's beautiful.
Yeah.
आणि हे रंगोली वगैरे आहे आपल्याकडे असते तशी. तर आपल्या तर छान वाटलं, इंडियन रेसिपीचं बुक आहे. तर आपल्या भारतातल्या स्कूलला सपोर्ट करण्यासाठी हे मनी कलेक्ट करतायत इथे. आणि ह्या जर बेअरचं नाव त्यांनी इथे लिहिले आहेत, तर हे आपण जर गेस केले, परमीत वगैरे आपल्या याचे नाव आहेत पंजाबीचे, तर त्यांच्या एनवेलोपमध्ये ते नाव त्यांनी लिहिलं आहे. जर आपण गेस केलं तर हा पूर्ण म्हणजे टेडी आपल्याला मिळेल असं आहे. नेमचं करतोय तर इथे. Yes, you can guess any.
So do you live in Morpeth?
Yes, we live in Morpeth.
Mm-hmm.
I used to come in this church with my little one. She's doing face painting now for the toddler group.
Oh, is she? Yes.
So I know, I know, I know.
So you're Christians?
No, we are Hindu. Yeah.
Hindu, yeah.
So I know Rachel, then Karen from the church.
Okay, okay, yes.
Yeah. Yeah.
Oh, from the jelly beans.
Jelly beans, yeah.
Yeah.
Choose any, it's okay.
Wow.
Hmm? What?
Yeah. Which one are you choosing?
तर रोजी असं वाटतंय आम्हाला.
I'll write it on here as well, just so I've got a second copy.
Yeah.
So if you just put your name and the bear name, just in case it gets smudged.
Yeah. Yes. तर आम्ही रोजी चूज केलं आहे. त्या कार्डवर त्याला त्याचं नाव आणि त्याने जे नाव चूज केलं रोजी ते लिहायचं आहे. हे तंबोलाचं इथे पण आम्ही 3 तिकीटं घेतले आहेत 1 पाऊंडचे.
Right, 50, that's definitely price.
Well done.
Let's try and find it.
तर इथे 3 तिकिटामध्ये एक तिकीट आहे 50. इथे पण तेच आहे की 0 ॲट the end किंवा 5 असं आलं पाहिजे.
Yay! <laughs> There you go.
The mid
Anything else?
180.
Oh, 180. Let's try and find that. What's the other one? What? So we'll look at it at the same time. 180. Let's try and find it.
त्या तंबोलाच्या तिन्ही तिकीटमध्ये आम्हाला तिन्ही प्राईज भेटले. तर मॅजिक हेअर ड्राईंग टॉवेल आहे आणि लायब्ररी बुक आहे काहीतरी मिडनाईट लायब्ररी. आणि हे एक बॉक्समध्ये सगळं आपलं bath cream, body wash, lotion वगैरे आहे. यामध्ये लॅव्हेंडर फ्रॅग्रन्स असलेलं. तर क्रिशाचं फेस पेंटिंग झालंय. Wow, you are looking so cute. Shall we go for the duck now? Yes. Hi. तर इथे आहे hook a duck, 50 pence go.
Oh, hello, gorgeous. Do you want to hook a duck?
Do you want to hook the duck? She's asking you.
Do you want to hook a duck? Yes, my love?
Yes. Is it 50 pence?
It's just 50 pence, my love. So you just need to hook a duck like that. And then if there is something, this one, there's nothing in it. So, but still you will win, you will get a prize, okay, from this basket. But if you get a star or a cross like that, then you'll also get a prize from here.
Ooh, wow. Wow. Do you want to try?
Okay, so There you go, my
Adarsh will help you. Let Adarsh help you.
love.
<laughs> Yellow, yellow, yeah. Well done.
Let's see, let's see.
Oh.
<laughs> So excited.
<laughs>
Oh, there is nothing in there, but don't worry, you're still a winner. You're a winner.
तर एक डक तिने पिकअप केला होता, त्याच्या खाली काही निघालं नाही, तर ते असे स्वीट्स देत आहेत.
Yay.
ये, say thank you.
Thank you. You're welcome.
Stalls this way असं लिहिलं आहे. See you, see you. तर इथून आता आम्ही जातोय इकडे this way. तर इथे मला वाटतं फूड स्टॉल वगैरे असतील तर ते बघतो आणि काही क्राफ्ट्स आणि कार्ड्स, क्राफ्ट्स असेल, कार्ड्स मेकिंग वगैरे असतील. Yeah, that's art stall and cakes and hot dogs, drinks. कलरिंगसाठी ठेवलं आहे टेबलवर, त्यानंतर इथे पण ठेवलं आहे.
Now, that's water and a little paintbrush. And when I do that, there's a colour appears. Okay. Now, do you want to try that? Okay, so there's your paintbrush.
तर क्रिशाला त्यांनी आधी करून दाखवलं.
These are flowers and fruit.
आता Krisha, no, you have to dip again.
Okay, so you can actually paint that, colour that in like that.
And where is color? Green color. Where is green color?
Okay, do you want to go with that? All right, so I've got, there's some pencils here or felt tips, whichever you want to use.
तर आदर्शला पण ते सांगतायत.
All right,
तर आदर्शला त्यांनी दुसरं दिलंय, लहान मुलांसाठी वेगळं आहे आणि मोठ्यांसाठी थोडं वेगळं आहे.
there's some pencils here, and I've got a pencil sharpener so I can match the colours on that.
तर हा मॅजिकल colour आहे. तर मी त्यांना तेच विचारत होती, तर पाण्यामध्ये डीप केलं की already तो ग्रीन colour त्या डायनासोरला येतोय.
Okay, I've got some more here if you didn't. There's the other ones, whichever you wanted to do. There's that one there.
तर कारण मला इथे काही Paint वगैरे दिसले नाही, तर मी त्यांना तेच विचारत होती.
You can try that one. Okay. Like I said, there's pencils there or there's pens.
तर ते म्हटले की magical colour आहे. तर वॉटरमध्येच त्यांनी ऑलरेडी ॲड केलं आहे आणि असं ब्रश जेव्हा आपण पेपरवर असा कलर स्प्रेड करतो तेव्हा तो कलर पण तसा स्प्रेड होतोय.
Okay.
Very good Krisha, well done.
Dinosaur.
Slowly, slowly, slowly. <laughs> Oh wow, it's leopard, so it's taking little bit yellowish orange color. इथे क्रिशाचं हे पेंट करून झालंय आणि आदर्श पण तिथे करतोय पेंट. तर इथे याच्यामध्ये मी त्यांना पुन्हा एकदा विचारलं की म्हणजे वॉटरमध्ये काही कलर नाही आहे, तर हे जे पेपर आहे यामध्येच ऑलरेडी काहीतरी कलर त्यांनी टाकलं या आणि ते लवकर ड्राय पण होतात तेच सांगतायत.
And that should dry out very, very quickly as well.
तर ह्या पेपरमध्येच काहीतरी कलर त्यांनी ऑलरेडी ॲड केले. जसं आपण वॉटरने ब्रश आणि वॉटरचे यूज करतो तसे तसे ते कलर घेऊन स्प्रेड होतात. तर हे ते बुक आहे, मॅजिक पेंटिंग बुक म्हणून.
So this is all from all different activities.
Yeah.
And here we have some little puzzles and things. So this one here is who has the most cupcakes. So count it. So it's a bit of maths in English.
Right. Yeah.
Count the cupcakes and write the total.
Yes. Yeah.
Count those cupcakes and write the total. Okay.
Yeah.
And also,
You done? Okay. Let it dry now, okay? It will dry soon, quickly. You will keep it like this to dry and then we can take it at home to show daddy. आणि आदर्श पण खूप छान करतोय.
and then so tracing the lines to finish the dinosaur.
Yes. Word search आवडतं तर त्याने आदर्शसाठी Word search दिलाय आणि या
Right. Just let that dry off, okay? Right. I'll tell you what I
आणि क्रिशासाठी दिलंय cute cupcakes.
Just use one of your pencils as well, okay?
So what you have to do, who has the most cupcakes?
So counting the cupcakes and then adding the total.
Yeah, you just tell me the number, I will write it down.
Okay? So it's the cupcakes that you're counting. Okay, so that's 1, 2.
Activity करून झालंय तर मी तिला इथे आणलं तर इथे एक कॉर्नर आहे, त्यामध्ये त्यांनी ड्रेसिंग अपचं ठेवलं आहे. येस, तर ह्या बास्केटमध्ये असे प्रिन्सेसचे ड्रेस, प्रिन्सेसचे सँडल वगैरे ठेवलं आहे आणि आदर्शचं अजून इकडे कलरिंग करणं सुरू आहे. तिकडे केक स्टॉल वगैरे पण आहेत. येस बेबी, आणि इथे प्ले एरिया आहे. Yes, you can try. छान अशी चेअर ठेवली आहे प्रिन्सेससाठी पिंक कलरची आणि क्रिशा ट्राय करत आहे princess shoes. Wow, very nice. Is there any other stuff here? Princess dress or something? I can see something. This one as a skirt you can wear. छोटासा प्ले एरिया त्यांनी बनवला आहे, तर इथे पण मुलं खेळतात. किचन एरिया आहे, इथे टीपी टेंट आहे बुक्स रीड करण्यासाठी आणि छोटे छोटे काही टॉईज आहेत. अजून एका स्टॉलवर आलाय. इथे पिक अ स्टिक होता. You can take anything from the basket. आणि इथे छान म्युझिक पण सुरू आहे, सिंगिंग आणि म्युझिक सुरू आहे इथे स्टेजवर. Oh, <laughs> you like Haribo? What? <laughs> Yeah. <laughs> Say thank you. Thank you. Lucky dip पण आम्ही ट्राय करतोय 1 पाऊंडमध्ये. त्या बॉक्समध्ये त्यांनी काहीतरी चिट्स ठेवल्या आहेत, त्या काढायच्या आहेत. आणि इथे युनिकॉर्नचं नाव सजेस्ट करायचं होतं, पण मोठा युनिकॉर्न क्रिशाकडे ऑलरेडी आहे. What's?
You just get used to
<laughs> Oh, okay. Okay. तर लकी डिपमध्ये हे भेटलंय आदर्शला स्टिकर्स आणि पेन्सिल. हे सगळं करून झालं आमचं तंबोला रॅफेल वगैरे आणि आता इथे रिंग टॉस करायचं जे आहे तिथे आलोय आम्ही. तर 50 पेन्समध्ये 10 रिंग्स ट्राय करायच्या आहेत. तर आदर्श करतोय try. Yes, well done, one gone.
Score over 50 to win a prize. So you have 50, you have to do one more. Well done. <laughs> तर 50च्या वर स्कोर केलाय तर काहीतरी प्राइज आहे. तर त्याचं 50 आणि 5 असं 55. वाव, एक 100वर पडले. हिला करू दे ट्राय. क्रिशाला दे दोन. Krisha, you try from here, from here. You have to stand here. Oops, <laughs> one more करू दे तिला आदर्श. कर कर Krisha try. It's all right. वाजतात 2:15 आणि जवळपास आम्ही पाऊणला इथे पोहोचलो असू. तर मुलांनी खूप एन्जॉय केलं, त्यांना खूप आवडलं. तर सॅटर्डे संडे असला की इथलं आमचं असंच प्लॅन असतं. जसं आपल्याकडे भारतात आपण कोणाकडे तरी जातो, आपल्या रिलेटिव्सला भेटायला जातो किंवा शॉपिंगसाठी जातो, तर इथे मात्र मग अशा ॲक्टिव्हिटीज असतात मुलांसाठी सॅटर्डे संडे. आणि बऱ्याचशा तर बड्डे पार्टीज पण असतात. तर क्रिशा, केअरफुल. तर आज बड्डे पार्टी पण होती एक, पण अशा वेदरमुळे त्यांनी कॅन्सल केली, कारण त्यांनी बाहेर ठेवली होती. तर यानंतर आम्ही तिकडेच जाणार होतो, पण ती या वेदरमुळे कॅन्सल झाली. क्रिशाच्या फ्रेंडची एक बड्डे पार्टी होती. तर आता आम्ही बस घेऊन घरी जातो, कारण यांना यायला वेळ असेल. आणि त्याआधी एका शॉपमध्ये जायचं आहे मला, मॉरिसन्समध्ये, क्रिशासाठी काही बिस्किट्स वगैरे घ्यायचे. तर घरी जातो आणि मग घरी गेल्यावर मी बोलते पुन्हा तुमच्याशी. बससाठी आम्हाला जरा जास्त वेळ थांबावं लागलं. मी म्हटलं तुम्हाला घरी गेल्यावर बोलते, पण जरा वेळच झाला. तर आत्ता सध्याच बस आली आहे, तर जास्त दूर नाही आहे जसं मी म्हटलं. तर दुसरं तिसरं स्टॉप आहे आमचं, पण हिल चढावा लागतो, तर क्रिशासोबत ते पॉसिबल नव्हतं. आणि पूर्ण बस रिकामी आहे, तर खाली काही लोक बसलेत, पण या दोघांना वरती बसायचं होतं. त्यांना असं फ्रंट सीट भेटलेस तर छान वाटतं त्यांना व्ह्यू बघायला. क्रिशा, आदर्श. तर आणि आज कसं वातावरण पण छान आहे, क्लाउडी आहे, जास्त ऊन नाहीये. पण हिल असल्यामुळे मग मी त्यांना वॉक करत आणलं नाही आणि आमचं लंच राहिलंय, तर हेवी ब्रेकफास्ट करूनच आम्ही निघालो होतो. आता घरी जातो, थोडं फ्रेश वगैरे करते पोरांना, कपडे चेंज करून देते आणि मग त्यांना आधी जेवायला देते. आणि मग जेवण वगैरे झालं की मग आरामात पुन्हा तुमच्याशी बोलते. मी लॉक ओपन केलं, घरी पोहोचलो आणि मुलांना आईस्क्रीम व्हॅनचा आवाज आला. तर आदर्श गेला आईस्क्रीम घेण्यासाठी आईस्क्रीम व्हॅनमध्ये. तर तिथे आली आईस्क्रीम व्हॅन आणि समरमध्ये येत असते आणि जेव्हा कधी असं थोडंफार चांगलं वेदर असतं तर येते, पण मोस्टली सप्टेंबरपर्यंत येते. मग त्यानंतर ऑक्टोबरपासून जरा वेदर हे होतं, जरा अंधार लवकर पडतो, थंड होतं, तेव्हा मग नाही येत, पण समरमध्ये येते. आज असं वाटलं नव्हतं आज इतकं क्लाउडी वेदर आहे, तर पण आज आली. तर यांनी दोघांनी आईस्क्रीम घेतले, कारण त्यांना तशी पण भूक लागली आणि तेवढ्यात आईस्क्रीम व्हॅनचा पण आवाज आला, तर आईस्क्रीम घेतले दोघांनी. आणि त्यांना काय काय भेटले ते पण मी तुम्हाला दाखवते. तर जे रॅफेल तिकीट होते, तंबोला वगैरे होतं, तर त्यामध्ये एका स्टॉलवर तर आदर्शला हे तिन्ही भेटले. ते मी दाखवलं की हे पूर्ण याच्यामध्ये सगळं हे सेट आहे, लोशन आणि बॉडी वॉश आणि बाथ क्रीम आणि मिस्ट आहे यामध्ये, लॅव्हेंडर आहे याचं फ्रॅग्रन्स. त्यानंतर हा मॅजिक हेअर ड्राईंग टॉवेल भेटला आहे. तर हा मला पण माहिती नाही, इथे लिहिलं की फास्ट ड्राईंग म्हणून आहे, हायली ॲब्झॉर्बंट फास्ट ड्राईंग. आपण हेअर जेव्हा वॉश करतो तेव्हा हा असं यूज करता येईल. त्यानंतर हे बुक भेटलं आहे मिडनाईट लायब्ररी, तर एका स्टॉलवर हे भेटलं. त्यानंतर क्रिशाने हे केलं पेंटिंग, ते पण दाखवलं मी तुम्हाला, मॅजिक पेंटिंग. हे आदर्शने केलं कलरिंग. तर हे थोडे पेज फोल्ड झाले आणता आणता, कारण मी काही इतकी मोठी बॅग अशी घेऊन नव्हती गेली, मला माहिती नव्हतं असं काही सगळं असणार आहे. फक्त एवढं माहिती होतं की फेस पेंटिंग आहे, हुक डक वगैरे आहे. त्यानंतर हे काही पोरांनी चूज केले जिथे हुक डक होतं आणि ते जे रिंग होत्या, रिंग टाकायच्या होत्या, तिथे त्यांनी असं काही ठेवलं होतं, जिंकल्यावर असे काही प्राईज ठेवलेले होते. आणि लकी डीपमध्ये आदर्शने हे जिंकलं आहे, पेन्सिलचं सेट आहे, ह्या दोन पेन्सिलचं आणि स्टिकर्स आहेत. तर असं सगळं त्यांना मिळालं आहे आणि काही स्वीट्स वगैरे आहेत. आणि आता ते आईस्क्रीम खात आहेत तोपर्यंत मी लंचसाठी जे केलं आहे ते गरम करते आणि मग आम्ही लंच करतो आणि मग मी बोलते पुन्हा तुमच्याशी. तर दुपारी आम्ही घरी आलो, जवळपास 3 वाजले होते. नंतर मुलांनी आईस्क्रीम वगैरे खाल्लं आणि लंच केलं. लंच करता करता मला 4 वाजले होते आणि जसं मी क्रिशाला दुपारी थोडा वेळ झोपत असते तर तिची झोपायची वेळ पण स्किप झाली होती, त्यामुळे ती काही झोपलीच नाही. आणि मग मी थोडं अशीच रेस्ट केली आणि उठली 5:30, 5:15, 5:30ला. चहा वगैरे ठेवला, तेवढ्यात हे पण आले होते. मग आमचा चहा वगैरे घेणं झाला. मुलांनी हे आदर्श आणि क्रिशा यांना दोघांना दाखवत होते तिथे काय काय मिळालं, ते प्राइजेस त्यांना जे मिळाले ते सगळं दाखवत होते आणि मी पण तिथल्या गोष्टी यांना सांगितल्या. त्यानंतर मग आम्हाला भजी खाण्याची इच्छा झाली, म्हणून मग आता मी भज्यांचं इथे भिजवलं आहे. तर जसं तुम्हाला माहिती आहेच की भारतातून मी बेसन पीठ आणलं आहे, तर आपलं दळून आणलेल्या बेसन पिठाचं म्हणजे भजे खूप छान होतात, कारण आतापर्यंत मी रेडीमेड पीठच वापरत होती, तर त्याचे भजे मला एवढे आवडत नव्हते. तर सगळी तयारी झाली, बटाटे यांनी ऑलरेडी कापून ठेवले होते, तर आम्हाला बटाट्याचीच खायची आहे, पण आम्हाला कांद्याची पण करावीशी वाटतात, पण बघू आता. तेल पण तापलं आहे, तर हे मी छान आधी भिजवून घेतलं पीठ व्यवस्थित. आणि आता हे यामध्ये मी सोडा घातला नाही आहे, कारण सोडा घातला की मग जास्त तेल त्यामध्ये राहतं, म्हणून मी सोडा घातला नाही आहे त्यामध्ये. तर आता छान गरमागरम भजी आम्ही एन्जॉय करतो आणि मग जेवणासाठी डिनरसाठी काय करायचं आहे ते बघू. हे खाल्ल्यावर किती भूक राहते. तसं माझं प्लॅन होतं की आज मिक्स व्हेज करायचं, मस्त फुलगोबी, वाटाणे आणि बटाटे टाकून, पण आता हे खाल्ल्यानंतर भजे खाल्ल्यावर जसंही असं पोट भरल्यासारखं होतं. तर बघूया, जर अजून म्हणजे भूक असली तर मग ते करेल, नाही तर मग मसाला खिचडी किंवा फ्राईड राईस असं काही करावं लागेल, किंवा नूडल्स पण आहेत तर नूडल्स पण करता येतील. तर आता बघते हे भजे वगैरे खाणं झालं की आणि बोलते मग तुमच्याशी पण.
आमची भजी वगैरे खाणं झाली संध्याकाळी आणि मग एवढी भूक राहिली नाही. तर जसं मी म्हटलं की मला मिक्स व्हेज करायची होती, पण एवढी भूक नव्हती, म्हणून मग मी आता शेजवान फ्राईड राईस बनवला होता आणि मुलांसाठी नूडल्स बनवले होते. तर ते आता आमचं डिनर करून झालं आहे आणि आता रात्रीचे 9 वाजता आहेत. तर आज आम्ही जिथे गेलो होतो ऑटम फेअरला, त्याबद्दल थोडंसं सांगायचं होतं. तर तिथे एक स्टॉल होतं, त्यामध्ये इंडियन गोष्टी होत्या विकण्यासाठी. तर इंडियन टुकटुक म्हणजे ऑटो रिक्षा, ज्याला हे लोक टुकटुक म्हणतात, ते होतं सेलसाठी. त्यानंतर समोसा होता आणि एक टेडी ठेवला होता त्यांनी. त्या टेडीला असं पंजाबी लुक दिलं होतं, सलवार कुर्ती घालून, आणि त्याचं नाव सजेस्ट करायचं होतं. तर त्यामध्ये काही पंजाबी नावं पण होती, मनप्रीत वगैरे. तर त्यांनी नाव सजेस्ट करायचं होतं, तर ते आदर्शने ट्राय केलं. तर ते यासाठी मी केलं की कारण तिथे ती म्हटली, तिथे जी लेडी होती ती म्हटली की इथून जो पैसा म्हणजे मिळतो त्यांना स्टॉलमधनं, तो चॅरिटी म्हणून ते ही भारतीय शाळांना देतात. तर भारतीय 11 शाळांना ते सपोर्ट करतायत. तर असं स्पेसिफिक नाव सांगितलं नाही तिने स्कूलचं, पण ती म्हटली की 11 शाळांना ते सपोर्ट करतायत. तर ते ऐकून खूप छान वाटलं. आपलं भारताचं काही पण इथे दिसलं ना की खूप छान वाटतं. तर आज मुलांनी खूप तिकडे एन्जॉय केलं, पेंटिंग, त्यानंतर कलरिंग, हुक डकमध्ये जास्त एन्जॉय केलं. त्यानंतर राफेलमध्ये आदर्शला बरेच प्रायझेस मिळाले. तर हे जे मिळालं होतं हे मी आता ओपन केलं बॉक्स. मी विचार करते की हा यूज करायला सुरुवात करते, कारण हा जो बॉक्स मिळाला आहे यामध्ये हे सगळं लॅव्हेंडरचं आहे आणि खूप सुंदर पर्पल कलरचा बॉक्स आहे. बॉडी लोशन आहे, नंतर हे बॉडी लोशन हे आणि हे आहे बॉडी वॉश. त्यानंतर फ्रॅग्रन्स बॉडी मिस्ट आहे. त्यानंतर आहे लॅव्हेंडरचंच बाथ क्रीम. तर हे सगळं मी विचार करते की मी वापरायला काढते. तर असे प्रायझेस मिळाले तर त्याला पण खूप आनंद झाला. ऑफकोर्स क्रिशाला तर फेस पेंटिंग आवडतं, तर तिने ते जास्त एन्जॉय केलं. आणि त्यानंतर मग आम्ही घरी आलो, लंच वगैरे केलं आणि यांना यायला 5:30 झाले होते. आम्ही 3:30पर्यंत, 3:15पर्यंत घरी आलो होतो. त्यानंतर आईस्क्रीम व्हॅन आली, मुलांनी आईस्क्रीम वगैरे घेतलं. तर अशा प्रकारे आजचा दिवस गेला. तर इथे जनरली सॅटर्डे संडे असला की अशा काही ॲक्टिव्हिटीज असतात मुलांसाठी, तिकडे आम्ही मग जातो मुलांना घेऊन. आणि बहुतेकदा तर बड्डे पार्टीज असतात. आदर्शच्या फ्रेंड्सच्या नाही, कारण आता ते मोठे झालेत, पण जे लहान आहेत, जसं क्रिशाच्या फ्रेंडच्याच बड्डे पार्टी होती, पण असं झालं की त्यांनी पिकनिक ठेवली होती बाहेर छान एका गार्डनमध्ये, पण वेदर असं असल्यामुळे त्यांनी कॅन्सल केली, कारण 2 आठवडे झाले वेदर खूप छान आहे आणि आजचं प्रेडिक्शन पण चांगलंच दाखवत होतं, त्यामुळे ते प्लॅन केलं होतं त्यांनी, पण वेदर पण चांगलं नव्हतं आणि त्यांना पण बरं नव्हतं, तर त्यांनी पार्टी कॅन्सल केली. नाही तर आज तिकडे पण आम्हाला जायचं होतं. तर इथे जनरली सॅटर्डे संडे अशा बड्डे पार्टीज असतात, असे काही मुलांसाठी ॲक्टिव्हिटीज असतात. तर त्यामध्ये जसं सॅटर्डे संडे आमचा निघून जातो, काही क्लासेस वगैरे असतात मुलांचे. तर आता आजची जी फेअर अटेंड केली ती पण छान होती. आता पुढे अजून हॅलोविन आहे, त्यानंतर क्रिसमस आहे. तर हॅलोविन तर क्रिशाला खूप आवडतो.
क्रिशा आणि आदर्श दोघंही हॅलोविन एन्जॉय करतात, तर ते सगळं आहे. तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. आणि कालचा जो व्हिडिओ मी पोस्ट केला होता, आज जो पोस्ट केला कालचा व्हिडिओ, तर त्या व्हिडिओमध्ये मी जे सबस्क्रायबर्स भारतात मला आल्यावर मिळाले त्यांच्यासाठी खास व्हिडिओ म्हणून असं टायटल दिलं होतं. तर त्या व्हिडिओला मला खूप छान छान कमेंट्स आले. जे टेलर भैया आहेत ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं, तर त्यांचे आई-वडील दोघंही माझं चॅनल बघतात, तर त्यांनी पण खूप छान मला कमेंट दिली की पूजा बेटी मैं आपके व्हिडिओज देखता हूँ, शेअर लाईक भी करता हूँ. तर ते वाचून मला खूप आनंद झाला की असे सबस्क्रायबर्स असल्यावर मग अजूनही प्रेरणा मिळते चांगले चांगले व्हिडिओ बनवण्याची. तर त्यांना स्पेशली धन्यवाद अंकल आंटी. तर असा होता आजचा व्हिडिओ. होप तुम्हाला हा पण व्हिडिओ बघायला आवडेल. तर आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, खुश राहा. Thank you, bye.